जितेंद्र रावत त्याचा अर्थ भी पवार साहेब का डर बाकी है आपण अलीकडे बघितलं असेल की महत्वाच्या प्रश्नावरून लोकांचं लक्ष वेधायचं असेल तर काय करायचं असतं पवार साहेबांना शिव्या घालायच्या पवार साहेबांच्या विरोधी बोलायचं पवार साहेबांना बोललं की सगळे माध्यम तेच दाखवायचं दिवसभर कार्यक्रम करतात मूळ प्रश्न महाराष्ट्रातला बाजूला राहतो आणि पवार साहेबांच्यावर बोलायचं पवार साहेबांच्या आता अलीकडे विनाकारण टीका चालू आहे पवार साहेबांनी ओबीसीच्या समाजाच्या हितसंबंधांचं रक्षण करण्याची कायम भूमिका घेतलेली आहे त्यांच्या आयुष्यामध्ये या देशामध्ये मंडल आयोग जाहीर झाल्यावर पंडल आयोगाची पहिली अंमलबजावणी भारतात जर कुणी केली असेल तर शरद पवार साहेब नावाच्या मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी केली दुसऱ्या कुठल्याही राज्य टाकलं त्या ओबीसींच्या मागं त्यांच्या ओबीसींच्या संरक्षणाची भूमिका घेण्याचं काम आयुष्यभर पवार साहेबांनी केलं हे मित्रांनो तुम्हा आम्हाला कधी विसरता येणार नाही आणि आजही त्यांचा तोच आग्रह आहे की ओबीसींच्या हिताचं रक्षण करण्याचा प्रयत्न तुम्ही आम्ही सगळ्यांनी केला पाहिजे कोणत्याही बाबतीत पूर्ण ताकदीनं ओबीसीच्या भूमिकेचं ओबीसींच्या संरक्षणाची भूमिका आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आयुष्यभर पाळली कारण आपला आदर्श मंडोल आयोगाच्या अंमलबाजवणी शरद पवार साहेबांनी घालून दिलाय हे मित्रांनो विसरता येणार नाही खरं म्हणजे मी आता हळूच विचार करत असतो बऱ्याच वेळेला पवारसाहेबांना अजूनही टिकेचं केंद्र ठरवतात जितेंद्र आवाड त्याचा अर्थ भी पवार साहेब का डर बाकी है महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका